दिव्यांग भरतीत भ्रष्टाचार व गैरप्रकार झाल्याच्या विरोधात आजाद समाज पार्टी यांचे आमरण उपोषण. आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आजाद समाज पार्टी काशीराम नाशिक यांच्या वतीने जलसंपदा कार्यालय उंटवाडी नाशिक येथे आमरण उपोषणाचा पहिला दिवस होता. सन दोन हजार अकरा ते दोन हजार बाराच्या दिव्यांग व सरळ सेवा भरती संदर्भात पत्रव्यवहार करूनही प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. या विरोधात आमरण उपोषण करण्याची वेळ आमच्यावर आली, असे प्रतिपादन आजाद समाज पार्टी कांशीराम चे उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष मुकेश दौलत गांगुर्डे यांनी महाराष्ट्र माझा न्यूजशी बोलताना सांगितले.
आज अ, या ठिकाणी आझाद समाज पार्टीच्या वतीने जलसंपदा विभाग उत्तर महाराष्ट्र प्रदेश यांच्या विरोधात आम्ही उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. दोन हजार बारा, अकरा, बारा आणि तेरा यावेळी या विभागामार्फत दिव्यांग भरती आणि सरळ सेवा भरती राबवण्यात आली होती. सदर भरतीमध्ये जवळपास डझनभर अधिकाऱ्यांच्या नातेवाईकांची वर्णी लागलेली आहे आणि ती वशिलेने लागलेली आहे. तसेच सदर भरतीची जाहिरात ही अकराशे उमेदवारांची असताना बाराशे ब्याण्णव उमेदवारांची या अ, विभागात भरती करण्यात आलेली आहे. या विभागाचा भोंगळ कारभाराच्या संदर्भात अनेक तक्रारी या- यापूर्वी पण आलेल्या आहे, परंतु आजपर्यंत यावर कुठलीही ठोस भूमिका प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेली नाही. त्यामुळे आज आझाद समाज पार्टीच्या वतीने आमचे सहकारी मुकेश भाऊ गांगुर्डे, अमोल भाऊ आहेर, मी संदीप मोरे, आम्ही सर्वांनी हा आमरण उपोषणाचा विडा उचललेला आहे. यामध्ये आमची मागणी आहे की त्यावेळी जी काही भरती झाली त्या भरती अ, करण्याच्या संदर्भात जे काही अधिकारी असतील, संबंधित अधिकारी यांचं निलंबन करण्यात यावं. त्यानंतर बाराशे ब्याण्णवची जी भरती झालेली आहे त्या सर्व कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात यावं आणि त्याचबरोबर तत्कालीन जन जलसंपदा मंत्री यांची एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी. या मागण्यांसाठी आज आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.